मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी, वाहक कळंब आगार धाराशिव विभाग या ठिकाणी परत एकदा आपल्यासमोर येत आहे. मित्रांनो, गेल्या 4 दिवसाखाली एक व्हिडिओ आपण व्हायरल केला, त्यामध्ये विरोधी पक्षनेते यांचे आपल्याला आपण जे काय तिन्ही आंदोलनं केलेले आहेत, समजा उपोषण, अन्नत्याग, आमरण उपोषण वगैरे, हिवाळी अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, यामध्ये त्यांनी आपल्या त्या आंदोलनाची दखल घेतलेली आणि त्याच आंदोलनाची दखल घेत तुम्हाला ही मी 3 पत्र दाखवलेले होते. तर याच धर्तीवर याच अनुषंगानं परत एकदा काल आपल्याला एक पत्र परत आणखी कळंब आगारामध्ये आपल्याला त्यांचंच पत्र प्राप्त झालेलं आहे. तर हे पत्र मी बघू आपण काय आहे त्या पत्रामध्ये. मित्रांनो, हे देखील पत्र आपल्याला काल दुपारी प्राप्त झालेलं आहे कळंब आगारामध्ये. तर ह्याच्यामध्ये सुद्धा माननीय विरोधी पक्षनेता यांनी महाराष्ट्र विधानसभा यांचे कार्यालय विधान भवन मुंबई आणि विधान भवन नागपूर, म्हणजे विजय वडेट्टीवार साहेब यांनी एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न असं वाटायला लागलं की खूप म्हणजे असा मनावर घेतलेला आहे आणि त्यावर ते देखील त्यांचं कामकाज चालू आहे. त्यांच्या पत्रव्यवहारून आपल्याला कळतंय, कारण की पर्सनली त्यांचे पत्र संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठासाठी येत आहेत आणि काल एक पत्र त्यांचं प्राप्त झालेलं आहे. ह्याच्यामध्ये देखील त्यांनी बघा 24 एप्रिल 2024 रोजी पत्र पाठवलंय विधान भवनातून आणि आपल्याला काल 21 तारखेला मे मध्ये भेटलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये तोच मॅटर आहे. प्रति माननीय प्रधान सचिव परिवहन आणि बंदरे गृह विभाग मंत्रालय मुंबई महोदय श्री सच्चिदानंद अशोक पुरी वाहक कळंब आगार धाराशिव विभाग व समस्त संघटना विरहित एसटी कर्मचारी महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 17 जानेवारी 2024चे निवेदन सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. म्हणजे आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी जे बसलो होतो, अन्नत्याग आमरण उपोषणाला, धरणे उपोषणाला त्या ठिकाणी जे बसलो होतो, त्या आंदोलनाची दखल घेऊन ते निवेदन म्हणजे अर्थसंकल्पातलं जे निवेदन आहे ते त्यांनी माननीय प्रधान सचिव परागजी जैन साहेब नैनोटिया यांना पाठवलेलं आहे.
सदर निवेदनावर नियमानुसार उचित कारवाई होणे विषयी. विषय काय आहे? जे आपलं निवेदन सातवा वेतन आयोगाचं आहे आणि माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनात सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीत जी काय मान्य झालेल्या 18पैकी 16 मागण्या आहेत त्याची पूर्तता करण्यात यावी. तसेच एसटीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण कसं करता येईल, मग त्याच्यामध्ये विषय सगळेच आहेत. म्हणजे विषयी विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधानसभा महोदयांच्या निर्देशानुसार आपणास विनंती करण्यात येत आहे. म्हणजे आपले विजय वडेट्टीवार माननीय जे आहेत विरोधी पक्षनेते यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाचे स्वीय सहाय्यक विरोधी पक्षनेत्यांचे निलेशजी फाळके विशेष कार्य अधिकारी यांनी माननीय प्रधान सचिव परागजी जैन साहेब नैनोटिया आणि ते परिवहन आणि बंदरे गृह विभाग मंत्रालय मुंबई येथे प्रधान सचिव आहेत, तर ह्यांना निलेशजी फाळके यांनी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते यांच्या निर्देशानुसार विनंती केलेली आहे पुढील कार्यवाहीसाठी. तर मित्रांनो, ही खूप मोठी उपलब्धी सर्वसामान्य संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि त्याची प्रत आपल्याला संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाला सुद्धा भेटलेली आहे मित्रांनो. तर येणारा काळ हा एसटी कर्मचाऱ्यांसाठी सुखद धक्का देणारा असणार आहे आणि सुखद धक्का सहजासहजी भेटणार नाही मित्रांनो. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून अतोनात कष्ट, प्रयत्न आणि मेहनतीची पराकाष्ठा, विचाराची पराकाष्ठा, जिद्दीची पराकाष्ठा केल्यानंतर आपल्याला 100% यश मिळणार. येणारा काळ हा आपला असणार आहे, येणारं उज्ज्वल भविष्य आपलं असणार आहे. त्यामुळं सर्वांनी संघटनावाद हेवेदावे सोडून संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या विचारांना, व्यासपीठांना चालना देण्याचं काम करायचं आहे, एकजूट ठेवण्याचं काम करायचं आहे. कुठल्याही विषयामध्ये विषयांतर न करता वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात कसा भेटेल, जेणेकरून वारंवार एसटी कर्मचाऱ्यांना एसटी प्रशासनाकडे आणि राज्य शासनाकडे भीक मागण्याची गरज राहणार नाही. या पद्धतीनं सर्वांनी विचार करायचा आहे आणि येणाऱ्या ह्या 1.5 महिन्यामध्ये म्हणजे आपल्याला 4 जूनच्या नंतर आपली पुढची लढाई सुरू करायची आणि हे लढाईचा टप्पा आपला अंतिम आहे मित्रांनो. या लढाईमध्ये आपण वेतन आयोग पदरात पाडून घ्यायचा आहे. खाजगीकरण कसं थांबविता येईल यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. भलेही विलिनीकरणाला वेळ लागेल मग, परंतु खाजगीकरण हे थांबलं पाहिजे, त्यासाठी देखील आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर त्यामुळं मी परत एकदा हे कालचं जे पत्र प्राप्त कळंब आगारामार्फत आपल्याला झालेलं आहे, विजय वडेट्टीवार यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके यांनी पाठवलेले आहे आणि ही जी प्रत आपल्याला सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी परत एकदा तुम्हाला विनंती करतोय की सर्वांनी विचाराने एक व्हा. आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही आपल्या न्याय हक्काच्या मागण्यापासून. त्यामुळं सर्व गटातटातील, जातीपातीतील, सर्व संघटनातील सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि सगळ्या संघटनेच्या पुढाऱ्यांना देखील, जे संघटनेचे आगार सचिव असतील, विभागीय सचिव अध्यक्ष असतील, राज्य पातळीवरचे मेंबर असतील, ह्यांनी सुद्धा त्यांचे सगळे हेवेदावे सोडून परत एकदा एकीची वज्रमूठ बांधून आपल्या पदरामध्ये वेतन आयोग पाडून घेण्यासाठी सच्चिदानंदपुरी सहसंघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीला, त्यांच्या विचारांना सहकार्य करायचं आहे. बस आजच्या पुरतं एवढंच. आपला सच्चिदानंदपुरी वाहक कळंब आगार व समस्त संघटना विरहित एसटी कर्मचारी, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.